कोकणातली किर्र अंधारी काळीकुट्ट रात्र, आजूबाजूला घनदाट झाडी, रातकिड्यांचा आवाज, दारात मुरकुटी घालून पडलेला कुत्रा, गोट्यात रवंथ करत बसलेली जनावरं, त्यांच्या भोवती घोंगावून रात्रीची शांतता भंग करणाऱ्या माशा आणि घरात कानाशेजारी घोंगावणारे मच्छर आणि अशा अवस्थेत झोपलेले शेतकरी आशिष महाजन. महाजन यांच्या गावाजवळ साप, विंचू यासह बिबट्यासारख्या जंगली श्वापदांचा कायम वावर असतो. त्यामुळे रात्री झोपताना उशाला काठी किंवा एखादं दुसरं शस्त्र घेऊन झोपावं लागतं. कधी कोणती वेळ कुणावर चालून येईल याचा काही नेम नाही. गेल्या शनिवारी म्हणजेच 15 तारखेलाही तसंच झालं. अचानक मध्यरात्री दबक्या पावलांनी एक बिबट्या महाजनांच्या घराभोवती घिरट्या घालू लागला. त्याचा गोठ्यातील जनावरावर आणि अंगणात झोपलेल्या कुत्र्यावर डोळा होता. हळूहळू सावध पावलं टाकत बिबट्या कुत्र्याच्या दिशेनं झेपावत होता. कुत्र्याला कदाचित वासावरून त्याची ओळख पटली असावी. कुत्र्याने जोरजोरात भुंकायला सुरुवात केली आणि तो आवाज ऐकून महाजन घराच्या बाहेर आले आणि मग रंगलं एकच महायुद्ध. एका बाजूला तो चपळ आणि हिंस्र असा बिबट्या, तर दुसऱ्या बाजूला रानावनात राबून मनानं कणखर झालेला नरसिंह. कोण जिंकलं त्या लढाईत? नेमकं काय घडलं रत्नागिरीच्या तोंडली वारेली गावच्या बॉर्डरवर? त्याचाच हा सगळा आढावा. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. म्हणजे जेव्हापासून माणसानं प्राण्यांसाठी राखीव असणाऱ्या जंगलाची जागा हडप करायला सुरुवात केली, तेव्हापासून प्राण्यांनी माणसाच्या हद्दीत येऊन हैदोस घालायला सुरुवात केली. चिपळूणच्या तोंडली वारेली भागातही अशाच पद्धतीनं जंगली जनावरांचा कायम वावर असतो. मिळालेल्या माहितीनुसार चिपळूणमधील तोंडली वारेली गावाच्या सीमेवर आशिष शरद महाजन यांचं एकच घर आहे. पुणे इथून येऊन महाजन यांनी ते घर बांधलं असल्याचं सांगण्यात येत आहे. तसे तर ते रोज एकटेच त्या घरी झोपतात, पण त्या दिवशी त्यांची पत्नी सुप्रिया देखील त्यांच्यासोबत होत्या असं सांगितलं जात आहे. शनिवारी रात्री जेवण वगैरे झाल्यावर त्यांनी लवकर झोपायची तयारी केली होती. दरम्यान गावच्या सीमेवर एकच घर आणि आजूबाजूला जंगल असल्यानं ते नेहमीच स्वतःच्या संरक्षणासाठी जवळ बॅटरी, काठी, सर्प मारण्याचे कावेरू असं साहित्य बाळगून असायचे. त्या रात्री देखील सगळं साहित्य त्यांच्याजवळ होतं. अंथरुणावर पडल्यावर क्षणात त्यांचा डोळा लागला. मात्र 12:30 होईना तोवरच महाजन यांच्या घराजवळचे कुत्रे भुंकायला लागले. सुरुवातीला महाजन यांना वाटलं दुसऱ्या कोणत्या तरी कुत्र्याकडे पाहून त्यांचा कुत्रा भुंकत असेल, पण काही मिनिटांनंतर कुत्र्याच्या भुंकण्याचा आवाज प्रचंड वाढला. दरम्यान काहीतरी गडबड आहे याची खात्री पटल्यावर महाजन यांनी तात्काळ एका हातात बॅटरी व दुसऱ्या हातात कावेरी घेऊन बाहेर येण्याचा निर्णय घेतला. त्यांनी दरवाजा उघडला तर समोर त्यांना कुत्र्यावर हल्ला करण्याच्या तयारीत असलेला बिबट्या दिसला आणि त्यांच्या काळजात धस्स झालं. त्यांनी बिबट्याला कुत्र्यापासून लांब जाण्यासाठी झटकलं, तसं दबा धरून बसलेल्या बिबट्याने समोरून त्यांच्यावरच हल्ला चढवला.
बिबट्याच्या हल्ल्यानं आशिष महाजन ही तात्काळ सावध झाले. त्यांनी हातातल्या कावेरीने बिबट्याला प्रतिकार करायला सुरुवात केली. बिबट्या एका मागून एक जोरदार हल्ले चढवतच होता, तर स्वतःला वाचवण्यासाठी व बिबट्याच्या तावडीतून सुटका करून घेण्यासाठी आशिष महाजन देखील जोरदार झटापट करत होते. सुरुवातीला बिबट्याची ताकद महाजन यांच्यावर भारी पडली, पण आता थांबलो तर कायमचं थांबलो असं वाटून महाजन सुद्धा आहे नाही तेवढी ताकद व बुद्धी वापरून बिबट्याचा प्रतिकार करत होते. तब्बल 2 तास दोघांच्यात हल्ल्या प्रत्याहल्ल्याचा थरार रंगला होता. आशिष महाजन यांनी स्वतःच्या बचावासाठी आरडाओरडा केल्यानंतर त्यांची पत्नी आणि काही लोक तिथं धावून आले, पण त्यांनी देखील महाजन यांना वाचवायचं सोडून समोरची परिस्थिती पाहून आरडाओरडा सुरू केला. पण बिबट्या काय मागं हटायला तयार नव्हता. बिबट्यानं महाजन यांचे पाय, हात, छाती आणि चेहऱ्यावर जबरदस्त प्रहार केले. आशिष महाजन गंभीर जखमी झाले, पण पूर्ण रक्तबंबाळ झालेल्या शरीरानं त्यांनी बिबट्याचा धैर्यानं प्रतिकार केला. शेवटी महाजन यांच्या पत्नीनं घरात जाऊन एक टोकदार भाला आणून महाजन यांच्या दिशेनं फेकला. महाजनांनी क्षणार्धात तो भाला उचलून बिबट्यावर वार करायला सुरुवात केली. आधी मानेवर आणि नंतर छातीत भाला घुसून त्यांनी बिबट्याला घायाळ केलं. शेवटपर्यंत त्यांनी बिबट्याशी अतिशय कडवी झुंज दिली. त्या झटापटीत बिबट्या देखील जखमी झाला, थकला, हडबडला, भुकेनं व्याकुळ झाला आणि अखेर जमिनीवर पडला. त्याच्यात त्राण उरला नाही. काही वेळातच बिबट्याची हालचाल थांबली, त्यानं प्राण सोडले. दरम्यान यानंतर परिसरातील आणखी काही ग्रामस्थही घटनास्थळी दाखल झाले. महाजन हे गंभीररित्या जखमी झाल्याचं त्यांनी पाहिलं तेव्हा त्यांनी तात्काळ त्यांना उचलून त्यांच्यावर वहाळ येथे प्राथमिक आरोग्य केंद्रात प्रथम उपचार केले. त्यानंतर डेरवण येथील रुग्णालयात अधिक उपचारासाठी दाखल करण्यात आलेलं असून ते सध्या ICU मध्ये आहेत. दरम्यान रक्तबंबाळ अवस्थेत महाजन जमिनीवर पडले होते तेव्हा ते मोठ्यानं श्वास घेत होते. त्यांची पत्नी सुप्रिया रडत होती. वहाळच्या प्राथमिक आरोग्य केंद्रातील डॉक्टरांनी महाजन यांची तपासणी केली आणि डॉक्टरांनी त्यांना न घाबरण्याचा सल्ला दिला. तेव्हा ते डॉक्टरांना म्हणाले, मी अजिबात घाबरलेलो नाही सुप्रिया, मी एकदम ओके आहे. त्यांनी तसं म्हटल्यावर सर्वांनी त्यांच्या हिमतीची दाद दिली. पुढे विभागीय वनाधिकारी गिरिजा देसाई यांच्या मार्गदर्शनाखाली परिक्षेत्र वनाधिकारी सरवर खान यांनी सहकाऱ्यांसह मृत बिबट्याची तपासणी केली. मृत बिबट्या मादी असून तिचं वय अंदाजे 1.6 ते 2 वर्ष असल्याचं आढळलेलं आहे. महाजन यांच्याबरोबर झालेल्या झटापटीमध्ये बिबट्याच्या छातीवर, पायावर आणि मानेवर जखम असल्याचं दिसून आलेलं आहे. बिबट्याची लांबी 190 सेंटीमीटर आहे. बिबट्याच्या पंजे, नखे, मिशा व दात सुस्थितीत आहेत. बिबट्याचा मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आलेला आहे. मंडळी, चिपळूण तालुक्यातील तोंडली, पिळवली, वारेली या दुर्गम भागात बिबट्याचा सलग वावर असल्याचं यापूर्वीही अनेक वेळा समोर आलेलं आहे.
वर्षभरापूर्वी अशाच प्रकारे घरात घुसून बिबट्याने एका महिलेवर जोरदार हल्ला चढवला होता. घराच्या माळ्यावर संपूर्ण रात्र बिबट्या दबा धरून बसला होता. वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी दुसऱ्या दिवशी दुपारी बिबट्याला त्या घरातून बाहेर काढलं होतं. त्यामध्ये घरातील महिला जखमी झाली होती. त्या घटनेचीही वन विभागानं दखल घेतली होती. आता तुम्हाला महाजन यांचा शौर्य प्रसंग ऐकून काय वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. सोबतच आपल्या vishaych bhari या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जर हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर तिथेही आपल्या vishaych bhari FB या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.